मुंडे साहेब, गावातील प्रतिनिधी मंडळी, जमलेले माझ्या आया बहिणी, नवयुवक आणि ज्या मंडळातर्फे हा कार्यक्रम आयोजित केला आहे, श्री गणेश मंडळ टोकवाडी, या मंडळाचे कार्यक्रम आम्ही पहिल्यापासून बघत आलेलो आहे. रत्नेश्वर विद्यालय, रत्नेश्वर मंदिरापासून त्या विद्यार्थ्यांमध्ये अवेअरनेस वाढवण्याचा किंवा खेळाविषयी माहिती किंवा खेळ खेळण्याचा गणेश मुंडेपासून मला थोडंसं परिचय आहे. गावातील ह्या युवकांची जे मला सेवा करण्याची संधी भेटलेली आहे, त्यानिमित्त मी सगळ्या गावकऱ्यांच्या वतीनं फार धन्यवाद मानतो, कारण मला ही सेवा करण्याची संधी भेटली. त्याच्या अनुषंगाने मी दोन शब्द बोलू इच्छितो. आज मानाचे तुमच्या गावातून मानाचं तुरा रोवलेल्या ह्या विद्यार्थ्यांनी, बाळू भांगे असल, दत्ता मुंडे असल, हसन शेख असल, गोविंद काळे असल, ह्या मुलांच्या मेहनतीमागं फार यांचा खडतर प्रवास आहे. आणि या खडतर प्रवासाला सगळ्या गावाच्या वतीनं किंवा पालकाच्या वतीनं फार फार त्यांना सपोर्ट भेटलेले आहे. त्यामुळे ह्या यशापर्यंत पोहोचलेले आहेत. हा यश मिळवण्यामागं ह्या विद्यार्थ्याची अहोरात्र मेहनत आम्ही फार जवळून बघितलेली आहे. गेल्या 5-7 वर्षापासून दिवस रात्र माहीत नाही, कुठे पाहुणे मंडळी माहीत नाही, नटणं खटणं माहीत नाही, ह्या सगळ्या गोष्टीला ह्या विद्यार्थ्यांनी तिरंदाजी देऊन फार खडतर मेहनत घेऊन, तर आज एवढी स्पर्धा भयानक झालेली आहे. त्या स्पर्धेच्या काळामध्ये आणखीन आपल्याला मोबाईलचा असं व्यसन जडलेलं आहे विद्यार्थ्यामध्ये. त्या सगळ्याला बाजूला पाडून त्या विद्यार्थ्यांनी जे खाकीवर्दीचा जो काही आवड आहे, खाकीवर्दीची काय आज इमेज वाढवलेली आहे विद्यार्थ्यांनी, फार मोठं हे मोठं अचिव्हमेंट आहे. कारण सध्याच्या काळामध्ये 18,000 जागा आणि 18 लाख फॉर्म होते. एका जागेसाठी 100 मुलाची स्पर्धा होती. आता कारागराला तर जवळपास 400-500 मुलाची एका जागेसाठी फाईट आहे. त्याच्यामध्ये जागा ओढून काढलेले विद्यार्थी म्हणतात ना, ते खड्यातून एखादं काही गव्हातून खडे बाहेर काढतात, तसे निवडून पडलेले मुले. स्पर्धा परीक्षा ही तुमच्या कौशल्याची, तुमच्या संयमाची चाचणी बघत असते. कारण एखादा अपयश आला तर विद्यार्थी खचून जातात. गेल्या वर्षी दत्ताचा थोडक्यानं रिझल्ट गेला ना अमरावतीचा, पण त्या दिवशीपासून त्याची जवळपास आमच्याकडची 60 एक्झाम पेपर झालेत, एकही पेपर मिस झाला नाही. ऊन असो वारा असो, आमच्याकडून कधी मिस जर झाला अकॅडमीकडून, तो कधी बी सर सांगायचं, सर आज 11 वाजलेत रात्री, तुम्ही मॅसेज पडलं नाही तुमचं, उद्या पेपर आहे आपला. कधी कधी कंटाळा यायचं, कारण दिवस रात्र ग्राउंड हे, आणि आमचं कधी कधी मॅनेजमेंट बिघडायचं. पण विद्यार्थ्याचा हर्षोल्लास बघता आम्हाला आणखी सरळ त्या रूटवर यावं लागायचं आणि दरवर्षी आम्ही पेपर घ्यायचे. मग आम्ही गेल्या 2 महिन्याखाली एक पेपर घेतला होता आणि एक 5-6 विद्यार्थ्याचे आम्ही जे टॉपर मुलं आहेत, त्या टॉपर विद्यार्थ्यामध्ये जवळपास तिघं जण पुढं बसलेले आहेत टॉपर मुलं. त्या तिघं जणांचा रिझल्ट आलेला आहे.
आणि याच्या पावलावर पाऊल ठेवून असे काही विद्यार्थी आणखी तयारी करत आहेत, त्यांच्यासाठी बी एक अचिव्हमेंटसाठी आणि तुमच्यासाठी फार मोठं हे आहे की टार्गेट आहे की यश मिळवण्यासाठी थोडं मेहनत घ्यावं लागते. यश अपयशामध्ये एकाच पावलाचा फरक आहे. आणखीन करत राहा, आपल्या गावाचं नाव लौकिक करा, कारण टोकवाडी गावाचा लौकिक आज वीटभट्टीच्या मार्गानं आज उद्योजक म्हणून चांगला गावाचा लौकिक वाढत आहे. त्याच मानानं त्याच जोडीला जर तुम्ही शिक्षणाची जोड दिली तर गावाचा खरंच शिक्षण आणि उद्योगानं फार कायापालट होऊ शकतो. जसं बाबासाहेब आंबेडकर म्हणले की बाबा एक जर समाजाला वर न्यायचं असेल तर तुम्हाला एक राज्यकर्ती जमात बनावं लागेल. तर आज राज्यकर्ती जमातीमध्ये आज विराजमान झालेले आहेत. तुम्हाला ते घ्यायचे तरच आपल्या जातीचा किंवा आपल्या समाजाचा विकास होणार आहे. त्यामुळं युवा पिढीने स्पर्धा परीक्षा करत असाल किंवा उद्योग करत असाल, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त निपुण होण्याचा प्रयत्न करा. कुठल्याही क्षेत्रामध्ये यश आहे, उद्योग असो काय आहे, उद्योग करणाऱ्या आता आपल्या इथं भरपूर आज उद्योजक आहेत वीटभट्टीमध्ये, तर त्यांना सहज भेटलेलं नाही. त्यांच्या मागे अहोरात्र मेहनत आहे. मजूर जोडण्यापासून, वीट विकण्यापासून प्रत्येकामध्ये मी अडचणी बघितलेल्या आहेत. तर तेच आपल्याला पण उपयोग इकडे स्पर्धा परीक्षेमध्ये लागतो, कारण 5-6 वर्षाचा काळ किंवा एखाद्या भरतीमध्ये लागण्याचा काळ त्याच्या त्याच्या मेहनतीवर डिपेंड आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या गावातून भरपूर पोरं लागणार आहेत, आपल्या भागातून भरपूर पोरं लागणार आहेत. जे आपल्याला भगवान बाबांना शिकवण दिलेली आहे शिक्षणाची, ती कास तुम्ही धरून चालताल आणि आपल्या जातीचं, आपल्या समाजाचं नाव पुढे रोशन करताल. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो.
त्यांना मी अध्यक्षपर भाषण करायला विनंती करतो.
आज आपल्या गावामध्ये सोनियाचा दिन एक चैतन्य निर्माण कसं होतं आहे किंवा गावासाठी एक आदर्श कसा असतो, कठीण कठीण या संघर्षमय परिस्थितीतून मार्ग काढून पुढं कसं जायचं, हे काम साध्य आज झालेलं आहे. जे स्वप्न आपण पाहतो, स्वप्न विविध प्रकारचे माणूस पाहत असतो. कुणाला झोपीत स्वप्न पडतं, परंतु डोळे उघडतच नाहीत. कुणी अंथरुणावर स्वप्न पाहतं, परंतु त्या स्वप्नाचं अंथरुणापुरतंच मर्यादित राहतं. आणि काही जण असे स्वप्न पाहतात जे स्वप्न अचीव केल्याशिवाय झोपतच नाहीत. आज मित्राहो, आपल्या टोकवाडीची पांढरीच अशी आहे आणि हे स्वप्न साध्य करून त्या स्वप्नापैकी एक आहे की स्वप्न पाहिल्यानंतर न झोप येणं, म्हणजे त्या स्वप्नाला आपल्या उराशी बाळगण्याची ताकद या तमाम शूरवीरामध्ये. म्हणून आज या ठिकाणी आजच्या या गौरवमूर्ती व्यासपीठावर विराजमान असणाऱ्या दत्ता, आमचा पुतण्या चंदू, आणि हसन शेख व त्यांचे सर्व गुरु आणि काल परवाच आपण दिव्यभव्य असा कार्यक्रम केला, असे आमचे बंधू संजय मुंडे यांची सुकन्या प्रीती ही सुद्धा जलसंपदामध्ये एक उच्च पदस्थ स्थापत्य अभियांत्रिकी म्हणून लागलेली, हे सर्व गौरवमूर्ती या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. समोर उपस्थित सर्व माझ्या तरुण मित्रांनो, समोर बसलेल्या सर्व माता भगिनी आणि व्यासपीठावर विराजमान असलेले सतत टोकवाडीमध्ये विविध उपक्रमामध्ये कार्यमग्न असणारे सर्व बंधुवर्य मंडळी, जास्त वेळ आपला घेणार नाही, परंतु सर्वांचा नामोल्लेख होणं महत्त्वाचं आहे. सर्वप्रथम मी या ठिकाणी भगवान बाबा मित्रमंडळांना खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी एक उत्कृष्ट असं नियोजन करून हा कार्यक्रम या ठिकाणी अवलंबला. कारण कार्यक्रम कोणता घ्यावा हे सुद्धा माणसाला सुचलं पाहिजे मित्रांनो. आज आम्ही सामाजिक, शैक्षणिक, राजकीय काम करत असताना सर समाजामधली कॉम्पिटिशन पाहतो. आज आम्हाला दूरदूरच्या पोरांचे फोन येतात, सर असं झालं, सर माझे सुद्धा आता माझी शाळा आहे, माझे सुद्धा विद्यार्थी आहेत, एक एक मार्कावरून 5-5 4-4 वेळेस परीक्षा देऊन पुन्हा त्या परीक्षेकडे न पाहणारे सुद्धा विद्यार्थी आहेत. परंतु आता आपले हे जे गौरवमूर्ती आहेत यांनी जास्त आपल्याला कुणाला सांगायची गरज नाही, सर्वांना सर्वांची परिस्थिती माहिती आहे, तिथल्या बाबी तिथल्याच बोरी आहेत, आपण सर्वांची परिस्थिती पाहिलेली. मित्र हो, मी जास्त तुमचा वेळ ह्याच्यासाठी घेणार नाही म्हटलंय की हे सत्कार करण्यामागाचा हेतू एवढाच आहे की आपण सुद्धा संघर्षातून मार्ग काढला पाहिजे. आपण माझ्याकडे पैसाच नाही, वेळच नाही, मी करू शकत नाही, त्याच्याच्यानं होतंय, माझ्याच्यानं होतच नाही, नन ऑफ you. जगामध्ये या गोष्टीला स्थान कुठंच नाही. ज्याला काही घडायचंय, ज्याला काही बनायचंय त्याला झिजावं लागतं. मित्रांनो, मराठीमध्ये एक जुनी म्हण आहे, जुने लोक तूप खायला द्यायचे, परंतु रूप लगेच यायचं का? तूप का खायचे? पौष्टिक आहे, सकस आहे, माझं लेकरू चांगलं दिसावं, गोंडस दिसावं. अगदी तसंच आहे मित्रांनो या जगामध्ये. सरांनी आता सांगितलं, सुंदर असं बोलले सर, की कष्टाशिवाय काहीच मिळत नाही. देरे हरी पलंगावरी, हरी पलंगावरी देत नाही. अंगातला घाम गाळण्याची धमक अंगामध्ये पाहिजे. ती धमक या तरुणामध्ये दत्ता असेल, बाळू असेल, हसन असेल, त्यांचे पालक असतील, आणि ते घडले कसे, ते तयार कसे झाले. आता जास्त उदाहरण देत नाही, दत्ताचं तर मी जवळून उदाहरण देतो. माझ्या घरातला मी रोज पाहतो, त्याची हसुटी पाहिली, त्याचा संघर्ष पाहिला, त्याचा शेड्यूल पाहिला. मित्र हो, कोणतंही काम करायचं असेल तर त्याचं वेळापत्रक ठरवणं फार महत्त्वाचं आहे. उगाच 10-10, 12-12 वाजेपर्यंत मोबाईलवर गप्पा गोष्टी, गाणे, रिंगटोन्स, विविध प्रकारचे व्यंग करणं याला जीवन म्हणत नाही. जीवनातले 4 वर्ष तुमच्यासाठी आयुष्याचं राजवैभव हे तुमच्या पायाशी लोटांगण घालतं. म्हणून बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, अरे बाबांनो, तुम्हाला राज्यकर्ते व्हायचं असेल तर शिका.
शिकलात तर टिकलात. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते घेतल्यानंतर गुरगुरल्याशिवाय राहत नाही. शिक्षण हे विद्या वैभव आहे. शिक्षण हा पराकाष्ठा आहे, परिसीमा आहे आणि ते तुम्हाला गाठायचं आहे. आज तुम्ही काय सांगता, आता मी कसंच जाऊ, सरांनी सांगितलं 1 लाख फॉर्म आहेत, आपला कुठं नंबर लागल, बरोबर आहे का नाही पोरो? आपण टिकणारच आहेत का नाही? 1600 दत्ता पळला हो, ते लयच पळत होता. मित्रांनो, ऑलिम्पिकमध्ये सांगतो, दोन्ही हात नाहीत तो जगात 1 नंबरला येतो. जिद्द पाहिजे माणसाच्या अंगामध्ये, तुम्हाला काहीच लागत नाही. आज या युगामध्ये 2024 मध्ये कुणी जर म्हणत असेल तुम्हाला पैसे घेऊन नोकरी लावतो, तर तो त्याचा पागलपणा आहे. कष्टाशिवाय काहीही मिळत नाही. मी पुन्हा एकदा उच्चार करतो, मी या सर्व गौरवमूर्तींच्या पाल्यांना यांच्यासोबत धन्यवाद देतो की त्यांनी वेळात वेळ काढून. आता पहा, आता तुम्ही काय म्हणता, आम्हाला हे असतं तर आम्ही असं केलंच असतं. प्रतिकूल परिस्थिती कशी होते, आपण निर्माण करावी लागते, घरी होत नसते. घरी आयतं काहीही मिळत नसतं, एक लक्षात घ्या. ग्राउंड आपणच तयार करावा लागतो, स्टॅमिना आपणच बनवावा लागतो, अभ्यास आपणच करावा लागतो, प्रश्न आपणच निर्माण करावे लागतात. नावं फक्त लोक ठेवतात. आज का ना यांचा सत्कार करायला होत, का करायला होत? कारण आपण ते अचिव्हमेंटला गेलेले आहेत, ते त्यांनी त्या परिश्रमातून करून दाखवलेलं आहे. म्हणून प्रत्येकानं सत्कार करण्याचा एकच हेतू आहे माझ्या मते, असला पाहिजे. मित्रा हो, ज्याचं वय झालंय त्यांनी शाबासकीची थाप द्या. पोरांनो, प्रत्येकानं आजपासून गावात एकच काम करायचं, आपली पांढरी चांगली. इथं तिथं पोरं फिरायला दिसले, पोरांनो का रे अभ्यास नाही का, कॉलेज नाही का? हे वेळ वय पुन्हा येत नाही. एक लक्षात घेतो, जगाच्या पाठीवर सेकंदाला खूप महत्व आहे. कालचं जोसेफ अलमचं उदाहरण बघा तुम्ही सर, एक सेकंदासाठी काय होऊ शकतं, एक सेकंदासाठी, 1 सेकंद, हे त्यांना दाखवून दिले की एक सेकंदाचं किती महत्व आहे. तर तुमच्या अंगामध्ये अशी प्रेरणा येत नाही का, ऊर्जा येत नाही का? ज्या माणसाची येत नाही तो माणूसच नाही. मी तर म्हणतो निर्बुद्ध आहे. या पृथ्वी तलावर त्याचा जन्मून सुद्धा या पृथ्वीला बोज आहे. एखादा शब्द जास्त जात असेल परंतु तुमच्यासाठी बोलतो. का बोज आहे? कारण जर आपण जीवनात येऊन जर काहीच करत नसेल, आपला फावडा वेळ झोपीत 10 तास, मोबाईलमध्ये 4 तास, खाण्याफिरण्यामध्ये 2 तास आणि आयुष्य बर्बाद. मग कुठं निघणार? आयुष्याची रोजीरोटी कोणीही कुणासाठी नसतं, लक्षात घ्या, लिहून घ्यावं. कोणीही कुणासाठी नसतं, फुकट कोणी कुणासाठी काही करत नाही. प्रत्येकानं प्रत्येक मार्ग आपण टाकायला जातो. आणि मी म्हणतो सोपा मार्ग देवानं कुणालाच देऊ नये. ज्याला यश गाळायचं आहे, ज्याला सक्सेस व्हायचं आहे त्यांना एक पंचसूत्री कार्यक्रम अवलंबला पाहिजे. पंचसूत्री कार्यक्रमामध्ये नियोजन ठरलं पाहिजे. हे का बोलावलं? कारण सर्व तरुण आहे. आता आमचं झालंय, इकडं महिला बसल्या त्यांचं झालंय, पण ह्या तरुणामधले बहुतांश भ्रमणध्वनी धारक आहेत, म्हणजे मोबाईल धारक आहेत. त्याचा वेळ किती जातोय, आपण काय शिकतोय, आपण काय केलं पाहिजे, आपल्याला नोकऱ्या किती उपलब्ध आहेत. पण ठीक आहे ना, प्रत्येकाला नोकरी लागत नाही, पण एक गावात एक समाजातला चांगला नागरिक बनणं हे आपलं काम आहे, आपलं कर्तव्य आहे. आपण असं कुणाला वाटत नाही का आपल्या आईवडिलांचं नाव रोशन करावं? सांगा, हात वर करा बरं. कोण आहे मला आईवडिलाशी काय देणं घेणं नाही? हे वय समजू शकतो, आम्ही सायकोलॉजीतून गेलो, तुमचं वय, तुमच्या शरीराची ग्रोथ समजू शकतो, तुमच्या शरीराची वाढ समजू शकतो, तुमच्या भावनाचा आम्ही आदर करतो, परंतु ही गेलेली वेळ येत नाही. परिश्रम काय असतं हे या गौरवमूर्तीकडून शिका तुम्ही आणि मार्ग पादक्रमण करा. जिथं जिथं तुम्हाला अडचण येईल, पैशासहित साहित्यासहित आम्हाला कुणालाही आवाज द्या, चांगल्या कामासाठी बरं का. ज्याला कुणाला पुस्तकं नसतील सांगा, ज्यांना कुणाला काही आर्थिक अडचण असेल परीक्षा संदर्भात, नाही तर इथून 500 रुपये घेऊन जायचे, टाकायचं मोबाईलमध्ये रिचार्ज, बसले गेम खेळत. माझी हात जोडून विनंती मित्रांनो, भविष्य तुमचं वाट पाहत आहे. Future is ahead you, इंग्लिशमध्ये मन आहे आणि तुम्हाला पुढं जायचं आहे. खूप कष्टाने तुम्हाला आईवडिलांनी वाढवलेलं आहे आणि आपल्या आईवडिलांची आशा आपल्याकडं खूप असते, खूप असते, खूप असते. म्हणजे माझ्या मुलानं खूप मोठं व्हावं, कितीही मोठं व्हा, आईचं पोट भरत नाही, मन भरत नाही. माता ही अशी आहे, जगज्जननी आहे. आपलं लेकरू कितीही मोठं झालं तर तिचा अभिमान वाटतो. या सर्व मातांना मी नमन करतो की ज्यांच्या उदरातून हे रत्न जन्मले. आणि यांना पण मी एक विनंती करतो की आपण तुमच्या भविष्याच्या वाटचालीमध्ये आपलं गाव, आपले माणसं, आपले नाते या सर्वांना आपण लक्षात ठेवून पादक्रमण करावे. वेळोवेळी जे कोणी आता तुमच्या नंतरची जी बॅच असतील, जे भरतीच नाही, पोलीस भरतीच नाही तर विविध क्षेत्रामध्ये किंवा इतर क्षेत्रामध्ये घ्या. आजही आम्ही IT क्षेत्र असेल, पोलीस क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्रात भरपूर येतात, परंतु तुम्ही सल्ला मसलत करण्यामध्ये कुचकाय का? आपण विचारूच कसं, विचारलं तर मला काय म्हणतील, म्हणले तर मला मार्ग सांगतील का नाही? नाही, तुम्हाला बनायचं आहे, तुम्हाला जर घडायचं आहे मित्रा हो, तुम्हाला 18 ते 21 वर्षे पुढं कोणी विचारणार नाही तुम्ही काय केलंय, काय करणार आहे. ही जगाची रीत आहे. प्रत्येक माणूस आलेला आहे आणि प्रत्येक माणूस प्रपंच करतो, पुढं जातो, परंतु आपण समाजासाठी काय ठेवून जातात? समाजासाठी एक आदर्श ठेवला पाहिजे. संघर्ष कसा असावा त्या पोरांकडून शिका, यांच्याकडून प्रेरणा घ्या. आणि आज तरी लक्षात घ्या की माझ्याकडे पैसाच नाही, मला खायलाच काही नाही, मी कसंच करू, मी होईलच का नाही होईल, हा तुमच्या पलंगावर बसून डोळे झाकून पाहिलेले स्वप्नातला प्रकार आहे. कृपा करून तसे स्वप्न पाहू नका. तसे स्वप्न साक्षात उतरत नसतात.
मला माहीत नाही ते कितीचं स्वप्न कोणतं असतंय आणि कसं असतंय, बायांना वगैरे माहीत असतं खरं कोणतं होतं आणि खोटं कोणतं होतं, परंतु मला एकच माहिती, खरं तेच होतं जे कष्ट करतंय, जे कष्टातून पुढं जातंय. तुम्ही प्रत्येक अचिव्हमेंट पहा, प्रत्येक शिकलेला माणूस पहा, त्याच्या मागचं झाकून जातं. कधी जातं? जेव्हा तो वर गेलेला असतो. तो काय खूप मोठा झाला, परंतु त्याची पार्श्वभूमी बघा. आणि तुम्ही आज एक दत्ता झाला, एक बाळू झालाय, एक हसन झालाय, असे आपल्या गावातून 100 दत्ता, 100 बाळू, 100 हसन व्हावेत, एवढीच मी या प्रभू वरद गणेशाच्या रत्नेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आपण सर्व तरुणांनी हात जोडून विनंती करतो, रात्रीच्या 10 नंतर जागू नका मोबाईलवरती. काहीही देत नाही मोबाईल, तुम्हाला लूट करतो. तुमचा आयुष्याचा वेळ घालू नका. तुम्ही पहाटे 5 वाजता उठा. तुम्हाला भलेही भरतीला जायचं नसेल, आरोग्य संपत्ती ही सर्वश्रेष्ठ संपत्ती आहे. फिरायला लागा, चांगले संस्कार घ्या, चांगले आचरण करा. भलेही नोकरी नाही लागल, परंतु मुलगा चांगला आहे आणि सर्वात चांगलं आहे, निर्व्यसनी राहा, ज्यामुळे चांगला समाज बनल, चांगलं घडल. आणि जास्त माझं लांबत चाललेलं बोलता खूप येईल, परंतु मी आकडतो, कारण सगळ्या माता भगिनी सगळे लहान बालगोपाळ आहेत. परंतु पुन्हाच एकदा सांगतो, आणखी ही भरती समोर आहे, लक्षात घ्या. हां, आणखी तुम्हाला तयाऱ्या करायच्यात. तुम्ही एखाद्या चांगल्या गुरुचं मार्गदर्शन घ्या आणि आणखी ट्रेनिंग लावा. इथंच नाही तर जॉब सर्चिंग करा. मोबाईल हा चांगला वापर सुद्धा होऊ शकतो. मोबाईल आमच्याकडे आहे. आम्ही तर आता ई डिजिटल शिकवलो सर, म्हणजे पेन विरहित. आता मी एक त्या शिक्षण क्षेत्राशी संबंधित असल्यामुळे सांगतो, ई डिजिटलमध्ये चाललो, युग कुठं गेलेलं आहे, खूप पुढं गेलेलं आहे. तर तुम्ही त्याचा चांगला वापर करा आणि यांचा आदर्श घ्या. आपल्या पाठीशी खंबीर साथ आहे, सगळे येतं, संतोष आहे, संभाजी आहे, नवनाथ आहे, TD आहे, महाराज आहेत, असे आपले सर्व बंधू आहेत ज्यांनी विविध व्यवसायातून, चिकाटीतून, जिद्दीतून आपलं नाव लौकिक केलेलं आहे. आपला अमोल आहे, मी स्वतः त्याच्या ट्रेनिंगला गेलो, तो माझ्या गळ्याला पडून रडला ट्रेनिंगमध्ये असताना. अमोल काय संघर्ष होता मी पाहिलं. मुंबईला गेलो, मला राहवलंच नाही. आपला एक भाऊ म्हणल्यानंतर मी बघायला गेलो, दोघं एकाच गोदऱ्यामध्ये आम्ही झोपलो आणि ते पाहायला असा अमोल झालेला, त्याची इतकी रनिंग ना, आता म्हणजे रनिंग असते तर तुम्हाला आहे आणि म्हणजे चेष्टा नाही ना, कोणतीही गोष्ट अचीव करणं चेष्टा नाही. आपल्याला बोलायला खूप सोपं जातं. म्हणून हात जोडून परत पुन्हा एकदा विनंती करतो की चांगल्या मार्गाने जा, चांगलं घ्या आणि एक यांचा आदर्श घ्या. तुम्हाला सुद्धा विनंती करतो की आपल्या गावाचा जो सत्कार सन्मान केलेला आपल्या सर्व मुलांना, पोरांना तुमच्या वयाच्या सोबत घेऊन चाला आणि आपण नक्कीच याचं अनुकरण करता एवढी विनंती करतो. आणि तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष संजय मुंडे सर, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपले RB Chavan sir आणि ज्यांच्या अथक परिश्रमातून आपल्या ह्या तिघा जणांनी पोलीस भरतीमध्ये यश संपादन केलं, दत्ता मुंडे, सचिन फड, चंदू भांगे आणि त्यांचा मुलगा हसन शेख. ते आज इथं नाही ड्युटीला गेल्यामुळं सराकडे मी बी काही दिवस वजन कमी करण्यासाठी येत होतो. त्यावेळेस खरोखर भरती होण्यासाठी काय मेहनत लागते मी जवळून बघितली. ते दररोज 10 किलोमीटर 12 किलोमीटर पळायचे, मी 2 किलोमीटरला थांबायचो. मेहनत केल्याशिवाय काहीही मिळत नाही, एवढं मात्र मी जवळून बघितलं. आणि तशी मेहनत या तिघांनी केली, त्यामुळं आज आपण समोर आहेत आणि ते खुर्चीवर बसले. इथं बसलेल्यांना त्यांचा प्रत्येकानं आदर्श घेतला पाहिजे, तशी तयारी केली पाहिजे. तयारी करण्यासाठी कोणाला अडचण असेल आमच्याशी संपर्क करा. सरांनाही सांगतो, जर टोकवाडीत कुणाला फीससाठी अडचण असेल, पुस्तकांसाठी अडचण असेल, आमच्याशी संपर्क करा. मनामध्ये जर जिद्द असेल तर पैसे नाहीत म्हणून कुणीही मागं राहू नका. तर तयारी चांगली करून घेते. आणि आज भगवान बाबा गणेश मंडळाने एक चांगला कार्यक्रम केला, तिघांचा सत्कार केला, बऱ्याच जणांना ऊर्जा भेटते कार्यक्रमाला. कार्यक्रम बघून बऱ्याच जणांना ऊर्जा भेटते. मी काही बोलत नाही जास्त, त्याच्यामुळे मला काही एवढं विस्तृत बोलता येत नाही. आणि हा चांगला कार्यक्रम केला, सर्वजण वेळात वेळ काढून इथं उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर.